देवेंद्रजी, या पद्धतीने आणखी काय काय, म्हणजे ज्या वेळेला एखाद्या भाषेला मरा अभिजात भाषेचा दर्जा दिला जातो त्यावेळेला ती भाषा अधिकाधिक समृद्ध व्हावी, अधिकाधिक तिचा प्रसार व्हावा या दृष्टीने प्रयत्न केले जातात. थोडक्यात तुम्ही सांगू शकाल का की शासनाच्या दृष्टीने काय प्रयत्न केले जाऊ शकतात?
ते महत्त्वाचं असं आहे की आता अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर जगभरातलं जे काही मराठीतलं वाङ्मय असेल, साहित्य असेल किंवा कुठलंही लिखाण असेल याचं संकलन आपल्याला करता येईल.
हम्म हम्म हम्म
आपल्याला आता व्यवहारामध्ये मराठी भाषेचा वापर कसा करता येईल ते आपल्याला वाढवता येईल.
हो
मराठीवरचं संशोधन आपल्याला वाढवता येईल. डिजिटल भाषा म्हणून मराठीचा वापर आपल्याला करता येईल.
हम्म
केंद्र सरकारच्या सगळ्या व्यवहारात आपल्याला मराठीचा समावेश करून घेता येईल. केंद्र सरकारचे जे काही दस्तऐवज आहेत ते दस्तऐवज जे ते जतन करतात त्या जतन दस्तऐवजांमध्ये आता मराठीचे दस्तऐवज जतन होतील. त्यामुळे कुठलीही भाषा जी असते ही जेवढी वापरात आणि व्यवहारात असते तेवढी ती भाषा अधिक समृद्ध होते, तेवढी ती भाषा जिवंत राहते. त्यामुळे मला असं वाटतं की आता या सगळ्या गोष्टीकरता मार्ग खुला झाला आहे, संशोधनाकरता खुला झाला आहे. जगातल्या देशातल्या कुठल्याही विद्यापीठामध्ये मराठी नेण्याकरता मार्ग खुला झालेला आहे.
हम्म
आणि सगळ्यात महत्त्वाचं, केंद्र सरकार आता आपल्याला या सगळ्या गोष्टींकरता मदत देखील करणार आहे.
अगदी खूप खूप धन्यवाद देवेंद्रजी, तुम्ही सविस्तरपणे बातचीत केली यासाठी.